Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा नगर परिषद निवडणुकीची घोषणा होताच शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. यातच परंडा शहरातील अत्यंत महत्त्वाचा असणाऱ्या प्रभाग क्रमांक दहा मधून शिवसेना शिंदे गट कडून माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे सुपुत्र मोहसिन उर्फ बा जाकीर सौदागर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. उमेदवारी जाहीर होताच मोहसिन सौदागर यांनी आपल्या प्रचाराला मोठा जोर लावला असून त्यांच्या जनसंपर्क दौऱ्याला शहरातून उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मोहसिन उर्फ बा जाकीर सौदागर आणि मंगल रामा शिंदे यांनी शहरातील समतानगर, श्री गार भवानी मंदिर परिसर, कुर्डवाडी रोड, वैद्यवस्ती आणि बार्शी रोड मधील प्रत्येक गल्ली बोळात आणि प्रत्येक घरी पोहोचून नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी परंडा शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास असल्याचं सांगत नगर परिषदेच्या माध्यमातून शहरात मूलभूत सुविधा, स्वच्छ प्रशासन आणि पारदर्शक कामकाज असे महत्त्वाचे उपक्रम राबवण्याची भूमिका स्पष्ट केली. नागरिकांच्या विश्वासाशिवाय हे कोणतेही ध्येय साध्य होऊ शकत नाही, असे भावनिक आवाहन त्यांनी प्रत्येक मतदाराला केलं आहे. प्रचारादरम्यान अनेक ठिकाणी नागरिकांनी सौदागर यांचे मनपूर्वक स्वागत केले. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत मोहसिन सौदागर यांना पाठिंबा दर्शवला. शहरातील विकासात माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या कुटुंबांचा सातत्यपूर्ण सहभाग असल्याने प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिक मोहसिन उर्फ बा सौदागर यांच्या उमेदवारीकडे मोठ्या आशेने पाहत असल्याचे जनसंपर्क यात्रेतून स्पष्ट होत आहे. या जनसंवादाच्या वेळी माजी नगरसेवक रत्नकांत उर्फ पापा शिंदे, राजाभाऊ माने, शिवाजी सोनवणे, मज्जू जिनेरी, अझहर पटेल, कृष्णा चौधरी, समीर मुंडे, प्रतोष जाधव, सोनू शिंदे, शाकीर शेख यांच्यासह अधिक प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. येणाऱ्या निवडणुकीत परंडा शहराच्या प्रगतीचा नवा अध्याय लिहिण्याचे आश्वासन देत मोहसिन उर्फ बा जाकीर सौदागर यांनी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या दहा प्रभागातील वीस उमेदवारांना नागरिकांचा पाठिंबा मागितला आहे. आगामी काही दिवसात हा प्रचार अधिक वेग धरण्याची शक्यता आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.